मित्रांनो, पहिली जर तुम्ही ही बस पहा, बसचं जे ओव्हरऑल डिझाईन आहे ना, एक प्रीमियम बसचं डिझाईन तुम्हाला इथे फ्रंट साईडला नक्कीच पाहायला भेटतं. आणि ही गाडी भारतातल्या कंपनीने मॅन्युफॅक्चर केलेली. येस, अशोक लेलँडची ही गरुडा 15 मीटरमध्ये आहे. आणि ह्या गाडीमध्ये ओव्हरऑल जे फीचर्स आहे ना आणि जी टेक्नॉलॉजी यूज झालेली आहे ती सुद्धा नेक्स्ट लेवल आहे. भारतातली ही पहिली बस आहे 15 मीटरमध्ये जी की डबल ॲक्सेल सोबत येते. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ह्या गाडीबद्दल डिटेल माहिती सांगणार आहे, अशोक लेलँडची गरुडा 15M बद्दल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. फ्रंट साईडने ओव्हरऑल डिझाईन जर पाहिलं ना तर तुम्हाला जे बटरफ्लाय वायपर आहे ते इथे ऑफर करण्यात आले. मोठा ग्लास एरिया मिळून जातो. फ्रंट साईडला कॅमेरा सुद्धा देण्यात आलेला आहे इथे. त्यानंतर ग्रिल जर पाहिले ना तर ग्रिल भरपूर मोठी ग्रिल आहे. हेडलॅम्प जर पाहिले तर हेडलॅम्प या गाडीमध्ये आता हे जर पाहिलं थोडासा कन्सेप्ट टाईप आहे. सो LEDs तुम्हाला इथे मिळून जातात. इथे हेडलॅम्प येऊन जातील. लेलँडचा जो लोगो आहे हा तुम्ही इथे पाहू शकता. सो फ्रंटने तुम्हाला ही गाडी कशी वाटते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. साईड प्रोफाईलवरती येऊया आपण. तर साईड प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर इथे R 22.5चे जे टायर प्रोफाईल आहे हे तुम्हाला इथे मिळून जाते. फ्रंट जे आहे ते तुम्ही एअर सस्पेन्शन देखील घेऊ शकता. पाट्यांचा देखील याच्यामध्ये ऑप्शन जो आहे तो देण्यात आलेला आहे. इथनं आतमध्ये ड्रायव्हरला जाण्यासाठी जागा आहे. कॅबिन जर पाहिलं ते सुद्धा स्पेशियस आहे. इथे ड्रायव्हर सीट जर पाहिलं ते तुम्ही इथनं ॲडजस्ट देखील करू शकता. सो एअर सस्पेन्शन जे आहे ते तुम्हाला ड्रायव्हर सीटमध्ये देण्यात आलेलं आहे. आता ही गाडी जर पाहिली 15 मीटरमध्ये आहे, बट ही गाडी तुम्हाला डबल ॲक्सेल सोबत पाहायला भेटते. येस, इथे जर पाहिलं सामान वगैरे ठेवण्यासाठी जी जागा आहे ती देण्यात आलेली आहे. आता हा जर पाहिला हा मेन ॲक्सेल असणार आहे आणि हा जो डेड ॲक्सेल आहे हा तो इथे देण्यात आलेला आहे. एअर सस्पेन्शनचा जो यूज हा झालेला आहे. आणि मोस्टली जर पाहिलं 15 मीटर सेगमेंटमध्ये जर पाहिलं तो वोलोच्याच गाड्या आपण पाहिलेल्या आहे. पण आता तुम्हाला इथे अशोक लेलँडने ना पूर्णपणे कोच इथे शोकेस केलेला आहे. जो मुंबईमध्ये एक्सपो झाला होता त्या ठिकाणी आहे ना ashok Leyland company chassis Garuda chassis दाखवली होती 15 मीटर मध्ये. जो प्रवास एक्सपो झाला होता त्या ठिकाणी सुद्धा कंपनीने जे आहे ते शोकेस केलेली होती. सो बऱ्यापैकी स्टोरेज स्पेसेस आणि 15 मीटरची जी लेंथ आहे ती झाल्यामुळे काय झाले माहिती का, ओव्हरऑल तुम्हाला एक प्रॅक्टिकॅलिटीच्या हिशोबाने जर विचार केला तर नक्कीच ह्या गाडीमध्ये तुम्हाला जास्त सीटिंग कॅपॅसिटी मिळून जाते. सो आतमध्ये येऊया आपण आणि आतमध्ये काय काय जे ओव्हरऑल तुम्हाला जो फील आहे तो कसा आहे तो एकदा तुम्हाला दाखवतो. ओव्हरऑल मटेरियल क्वालिटी जर पाहिली ना तर ती तुम्हाला ह्या गाडीमध्ये नक्कीच चांगली पाहायला भेटते. कोच जर पाहिला हा स्वतः अशोक लेलँडने जे आहे तो डेव्हलप केलेला आहे. सो कंपनी फिटेड कोच असल्यामुळं I wish company जे आहे ते असं जर रेडी प्रोडक्ट जर त्यांनी मार्केटमध्ये आणला तर जे बस ऑपरेटर आहे ते सुद्धा ह्या गाडीमध्ये नक्कीच इंटरेस्टेड असतील. AC तुम्हाला इथे मिळून जातात, तुम्ही पाहू शकता ACचे कंट्रोल आहेत. त्यानंतर इथे जर पाहिलं तर वरती दोन, इथे दोन आणि ह्या साईडला जर पाहिलं तर एक व्यक्ती, एक व्यक्ती. 42 स्लीपरची जी कॅपॅसिटी ही तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जाते. खाली जर पाहिलं लाईट्स देण्यात आलेले आहेत. सो ज्यावेळेस कस्टमर इथनं जातील त्यांना प्रॉपर जे आहे ते तुम्ही इथे पाहू शकता. प्रॉपर जे सीटचा नंबर आहे हा तुम्हाला इथे शोकेस करण्यात आलेला आहे. स्पेस देखील चांगला आहे, बऱ्यापैकी तुम्हाला ओव्हरऑल जी जागा आहे ही या ठिकाणी मिळून जाते. तर आता हे ड्रायव्हरचं कॅबिन. आता इथे जर पाहिलं तर हायड्रॉलिक जे पॉवर स्टेअरिंग आहे हे तुम्हाला मिळून जातं. इथे दोन स्क्रीन देण्यात आलेले आहे, सोबतच तिथे देखील एक स्क्रीन आहे आणि ह्या साईडला जर पाहिलं तर इथे देखील स्क्रीन जे आहे ते देण्यात आलेली आहे, जेणेकरून ड्रायव्हर आहे ना एकदम प्रॉपर पद्धतीनं जो आहे तो व्यवस्थित पाहू शकतो. इथे जर पाहिलं 6 स्पीडचा जो गिअर बॉक्स आहे तो इथे ऑफर करण्यात आला आहे. मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये गाडी जर पाहिली तर असणार आहे. तुम्ही कॅबिन जर पाहिलं ना, कॅबिन देखील भरपूर मोठं तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. आतमध्ये कॅमेराज वगैरे जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सो ही गाडी जर पाहिली ना तर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च जे आहे ते गरुडा बस जे आहे ते प्रवास एक्सपोमध्येच अशोक लेलँडने आम्हाला सांगितलं होतं की ही गाडी आम्ही लॉन्च करणार आहोत. आता इथे भारत मोबिलिटी एक्सपोमध्ये तुम्ही जर विचार केला तर अशोक लेलँडने पूर्णपणे जो कोच आहे हा इथे शोकेस केलेला आहे. तुम्ही डिझाईन पाहू शकता आणि गाडीची प्राइसिंग जर पाहिली तर आपले हे मित्रमंडळी आम्हाला सांगतील. ओ सागर भाऊ, <laughs> ऐक ना, मला एक सांग, प्राइसिंग किती असू शकते याची?
याची जी
बॉडी बिल्डिंगच्या नंतर
बिल्टअप?
प्राइसिंग
हा,
3
1.5 CR, म्हणजे 1 करोड 5 लाख.
1 करोड 5 लाख रुपये. आणि चॅसीची किती आहे?
चेसीची किंमत 65 ते 70चं कोटेशन आहे.
55 ते 60. नाही नाही, 55 रे.
नाही, 65.
55 बोलला मला एक जण
65 आहे का?
65. मी
काल.
65 मग ठीक आहे.
जेव्हा लिहिल्या प्रवासला लॉन्च.
65 म्हणजे एक अराउंड 40 लाख रुपये या बॉडीला बांधायला लागतात. आता या गाडीच्या प्राइसिंग बद्दल जर आपण विचार केला तर गाडीची जवळपास फक्त चासीची जी प्राइसिंग आहे अराउंड 65 लाखाच्या दरम्यान आहे आणि जो कोच तुम्हाला बांधायचा आहे अराउंड 40 लाख रुपये खर्च येऊ शकतो. टोटल जो खर्च आहे हा जवळपास 1 कोटी 10 लाखाच्या आसपास जो आहे तो तुम्हाला अशोक लेलँडच्या या गरुडा 15M मध्ये जो आहे तो नक्कीच लागू शकतो. 250 HPचं जे डिझेल इंजिन आहे ते तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला या गाडीच्या संदर्भात, ओव्हरऑल डिझाईनच्या संदर्भात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.